या परभणी जिल्ह्याचा बुलंद आवाज तथा मास्टर Anil Kamble यांनी माननीय डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे काका यांना जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल ते आता दोन शब्द या ठिकाणी दोनच शब्दामध्ये आपलं मार्गदर्शन व्यक्त करतील.
सन्माननीय विचारमंच, विचार मंचावर उपस्थित आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय विजूजी वाकुडे बाबा, माझे प्रिय मित्र आदरणीय सय्यद अली, ज्या व्यक्तीच्या कामाकडे पाहून प्रभावित होऊन जवळपास सत्तर खेडे मी फिरलोय. आता गुट्टे काकाकडे नेमकं काय जादू आहे हे काय मला कळायला मार्ग नाही. ज्या ज्या भागात गेलो त्या त्या भागातील लोकांनी गुट्टे काकांचं नाव घेतलं, आदर वाटला. सूत्रसंचालक बोलताना म्हणाले की दोन मिनिटात आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. प्राध्यापक माणूस आहे, किमान अर्धा तास बोलायची सवय आहे, त्यामुळं दोन मिनिटं काही मी घेणार नाही. दोन मिनिट, हा हे चाल, वीस मिनिटं ठीक आहे, ठीक आहे. गेले तीन दिवस गंगाखेड विधानसभेच्या कुठल्या उमेदवाराला मास्टर Anil Kamble पाठिंबा देतील याची चर्चा माझ्या चाहत्यांमध्ये, मित्रपरिवारामध्ये, पाहुणेरावणामध्ये आणि जे जे माझ्यापासून मनापासून प्रेम करतात त्या सर्वांमध्ये होते. गुट्टे काकाचं आणि माझं सकाळी फोनवर बोलणं झालं. काका, एक मला कळत नाही, तुम्ही साध्या फोनवर का बोलत नाही? काका व्हॉट्सअप कॉल घेतात आणि व्हॉट्सअप कॉल करतात. आपल्याला पाठिंबा देत असताना प्रामुख्याने तीन मागण्या मी आपल्या समोर ठेवल्या होत्या. माझ्या पूर्णेचा माणूस आज औरंगाबादला, मुंबईला, नाशिकला, नांदेडला आणि परभणीला जर कामाला जात असेल, माझ्याकडे माझ्या जवळ पूर्णा नदी आहे, नवीनच बांधायला रिजोऱ्याचं धरण आहे. माझ्या धनगर टाकीला दोन नद्याचा संगम असताना सुद्धा माझ्या पूर्णेला जर एम I D C येणार नसेल तर मी कशासाठी पाठिंबा द्यायचा? आणि तो पाठिंबा मी तुम्हाला यासाठी देतो की तुम्ही मला अभिवचन दिलेलं आहे की अनिलराव प्रयत्न करतो, पण प्रयत्न केव्हा करेल? जेव्हा मी सरकारमध्ये जाईल. आणि काका, मला पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये आपण मंत्री म्हणून राहणार आहात. आणि त्यामुळे विशेष तुम्हाला सांगतो, आमच्या पूर्णकरांची सवय आहे, आम्हाला सवतीचं लेकरू मांडीवर घ्यायची सवय. कदम काका, बरोबर आहे का? आम्ही परभणीचे लोक आमदार केले, आम्ही गंगाखेडचे लोक आमदार केले, आम्ही पालमचे लोक आमदार केले, पण सवतीचा आणि सावत्र जर तुम्ही व्यवहार आमच्याशी करणार असाल तर पुढच्या निवडणुकीमध्ये ही जनता सुद्धा तुमच्यासोबत राहणार नाही, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून माझ्या पूर्णेवर लक्ष द्या. हे सवतीचं लेकरू आहे, एक माय म्हणून पाप पण तुम्ही आम्हाला जवळ धरा. माझ्यासारखा आंबेडकरी चळवळी काम करणारा कार्यकर्ता कुण्याही आईरा गैरा नत्तू खैऱ्याच्या पाठीमागे थांबत नाही. आणि मला पूर्ण माहिती आहे, हा जो तुमचा रवी ना, रवी रवी कुठे आहे? हा, याला नाकात नऊ केले, कांबळे आहे तर काय याच्या डोसक्यात घुसलं काय देव झालं, काकाने काय याला बी जादू दिली देव झाला. रवी, तुला या मी विचार मंचावरून सांगू इच्छितो, माझ्यासाठी रत्नाकर गुट्टे आमदार राहणार आहेत, माझ्यासाठी आमदार तू राहशील. आज जी मदत तू पूर्णेच्या माध्यमातून पूर्णेच्या एकजूट करण्याचा प्रयत्न करत आहेस, अशी साथ पुढचे पाच वर्ष काका आमदार झाल्याच्या नंतर मंत्री झाल्यानंतर तुझी या पूर्ण शहरामध्ये राहणार आहे, लक्षात ठेव. काका नगरसेवक तुमच्या सोबत आले, आमच्या नगरसेवक लई चॅप्टर आहे, तुम्हाला पाच वर्षात अनुभव आला असेल. फंड घेतात, पैसे घेतात आणि पळून जातात, पण हे इमानदार लोक आहे तुमच्या पाठीशी आहे. आणि हे पूर्ण कायचं इमानदारचं प्रेम तुम्ही लक्षात घ्या. आज हे नगरसेवक तुमच्या सोबत आले, या कौन्सिलमध्ये आहेत, पुढच्याही कौन्सिलमध्ये आम्हाला दिसले पाहिजेत, याची जबाबदारी तुम्हाला घ्यावा लागणार. लोकांना वाटत होतं शेवटी पूर्ण ही माझी माय आहे, मी सातत्यानं सांगत असतो, पूर्ण ही माझी माय आहे आणि माझ्या माईच्या लेकरांवर अन्याय होणार नाही यासाठी तुम्ही सावत्र माय म्हणून आमची काळजी घेतली पाहिजे. लोकांना वाटू लागलं Anil Kamble भूमिपुत्र म्हणून कुणाच्या पाठीमागे जात आहे की काय वाटतंय लोकांना, बाबा गावचा माझा क्लासमेट आहे विशेष. पण राजकारण एका वेळेस एका बाजूला आणि तत्व दुसऱ्या बाजूला. माझ्या पूर्णेकरांसाठी पहिली मागणी माझी तुमच्याकडे होती की पूर्णेमध्ये एम I D C आली पाहिजे. माझी दुसरी मागणी आमदार साहेब आपण समजून घ्या, सिद्धार्थनगर आंबेडकर नगर माझ्या माया बहिणी त्या पट्टीतून लेकरं घेऊन येतात, घेऊन जातात. मध्यंतरी एक घटना घडली आणि दोन विद्यार्थी छत्रीचा तार लागून दोन विद्यार्थी वारले त्या पटरीमध्ये. तो ओव्हरब्रिजचा प्रश्न तुम्हाला लवकरात लवकर मार्गी लावावा लागणार आहे. तिसऱ्या प्रश्नासंदर्भात बोलत असताना तुम्ही सकाळी सांगितलं एकोणसाठ करोड का किती आले ते, त्रेसष्ट करोड रुपये तुम्ही आणले, पंधरा त्र्याहत्तर का तिथं त्रेसष्ट, तुम्ही दहा लाख रुपये आले ना, पण त्र्याहत्तर कोटी, मग काका त्रेसष्ट सांगतो, तुम्ही त्र्याहत्तर, दहा कोटी तुम्ही कुठून आले कळा झालं, त्र्याहत्तर कोटी तुम्ही आणले आम्हाला सांगितले.
या कामामध्ये कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. पंधरा पंधरा वीस तीस दिवस माझ्या शहराला पाणी मिळत नाही. अरे आम्ही काय राजस्थानमध्ये राहतो का काय? का तर आम्ही बी आठ आठ दिवसाला आंघोळी करावं. माझी माय कडीवर खड, कडीवर लेकरू आणि डोसक्यावर भांडे घेऊन पाणी भरायली. दर तीन दिवसाला पाणी. त्या इतर समाजाचा आदर करावा लागतो.
एक कॉलेज नाही दादा, कॉलेज नाही ना वीस मिनिटं बोलायला.
पहा मित्रांनो, सभा चालू असताना अजान सुरू झाली आणि मी गुट्टे काकाकडे पाहिलं, काकाने असं केलं मला. आता मला वाटलं काका डोळा का मारला, म्हणजे अजान चालू असताना मुस्लिम समाजाचा अपमान होणार नाही याची काळजी बसल्या बसल्या घेणारा पहिला व्यक्ती मी या ठिकाणी पाहिलाय. सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा व्यक्ती पहा. या तालुक्यात लई अवघड आहे. काका लाईट का गेली माहितीये का? शिवाजी चौकात कार्यक्रम आहे, आवाज वाढव रे बाबा. शिवाजी चौकात कार्यक्रम आहे आणि तिथं जर तुमच्या सभेला लाईट नाही गेली तर विरोधक घाबरलाय कशाहून कळलं? ये डर है, ये डर है उन लोगों को जो मेरे शहर को नस्तनाबूद करना चाहते हैं. नगर पालिका के माध्यम से करोड़ों रुपए को कागद का, का, कागदावरच हो गए. सिमेंट रस्त्यावर डांबर रस्ता, डांबर रस्त्यावर सिमेंट रस्ता. तुम्ही त्या एका माणसाला लय मोठं केलं, ते माझे नगराध्यक्ष है ना रे, कैसा है ना, त्याने तुम्हाला धोका द्यावा.
हजारो काम आपण दिले, पण इमाने त्या गुत्तेदारांनी नगरसेवकांनी केले नसते. पण काका विचार मंचावर असलेले हे नगरसेवक तुमच्या पाठीत कधीच खंजीर खुपसणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणाहून देतो. माझी तिसरी मागणी होती पाणी पुरवठ्याची. काका पाणी पुरवठ्याचा प्रश्न आपण सोडवणार आहात. ओव्हरब्रिज एक, एम I D C दोन, पाण्याचा प्रश्न तीन, हे तीन मुद्दे तुम्हाला या ठिकाणी सोडवायचे. ते वचन तुम्ही मला दिलं म्हणून हा पठ्ठ्या तुम्हाला पाठिंबा द्यायला आलाय, नाही तर Anil Kamble आयऱ्या गैऱ्या नतू खैरा पाठिंबा देत नाही. बऱ्याच लोकांना वाटलं आता Anil Kamble गुट्टेला पाठिंबा देते का मग भूमिपुत्राला देते, बरं गुट्टेला देते तर मग किती पैसे घेते? काका तुम्हाला तर लोक लई पैसेवाला समजायला, बरोबर आहे का बाबा? बरोबर आहे का रे? हम बाबा साहब के सले सिपाही हैं, दलाली करना हमारे खून में नहीं है साहब. मला एक लाख में बायकोला दीड लाख पगार है. किसी माई के लाल में वो ताकत नहीं कि बाबा साहब के बच्चे को विकत ले सके. काका आम्ही तुमच्या कामामुळे तुमच्याकडे आलो, पैशाला पाहून येणाऱ्या आम्ही काय बाजारातल्या बाया आहेत का माय? काका काय काय बरं जमल काय? म्हणून तुम्हाला विनंती आहे, ज्या पूर्ण शहरानं तुम्हाला आज पदरात घेतलंय आणि तुम्हाला सांगतो, परभणीचे तीन वेळचे आमदार, गंगाखेडचे चार वेळचे आमदार हे पूर्णा तालुक्याच्या लीडवर निवडून आले हे लक्षात घ्या. आणि पूर्णा तालुक्याची लीड कायम राहील असा विश्वास मी पूर्णेकरांच्या वतीने देतो. विजय वाकोडे साहेब असतील, सय्यद भाई असतील, केदार काका असतील, कदम साहेब असतील, गायकवाड जोधरे असतील, कसबेचे असतील, आम्ही इमानीदारी आपलं काम करणार आहोत. मी विरोधकांना या ठिकाणाहून या विचार मंचावरून सांगू इच्छितो की बापांनो, भावांनो, डोक्यात आणि मनातलं काढा, आम्ही पैसे घेऊन कुणाचं काम करणार अवलाद नाही. माझ्या घरात पाच पाच डॉक्टर आहेत, तरी सगळ्याचे मिळून पगार बारा लाख आहे काका, बारा लाख पगार माझ्या घरात पोहोचतो. त्यामुळे आम्ही काय कुणाचे पैसे घेऊन जाणारे माणसं नाहीत. अरे बापरे, हे तर माहितीच नव्हतं आम्हाला. आता चिठ्ठी आपल्याला लईच खतरनाक सवय, राजकीय भाषणातली चिठ्ठ्याला येतात. आता सातवी आठवी असताना असताना आम्हाला वर्ग चिठ्ठ्या यायच्या, त्या चिठ्ठ्या वेगळ्या होत्या, ह्या चिठ्ठ्या वेगळ्याच आहेत. आताच काय आले, परळी शहरामध्ये स्वतःच्या खिशातून काका याचा त्याचा फंड न घेता, आमच्या इथे दोन पुतळे बांधले, याचा फंड त्याचा फंड, कोण बोंबलेल म्हणून त्याचाही फंड, आणि दोन पुतळे आमच्याकडे आले.
आमदार नसतानाही स्वतःच्या खिशातून पैसे घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परळी या ठिकाणी बांधला. काका, एक कौतुक करावं तितकं कमी आहे तुमचं आणि खूप अभिमान वाटतो आम्हाला. आमची तुम्हाला विनंती आहे, मी आता आमच्या बसवेश्वर चौकात राहिलो, मी त्या एकराला दहा बार म्हणलो हो, शिवाजी बसवले, बाबासाहेब बसवले. काका तुम्हाला विनंती आहे, माझ्या बसवेश्वर चौकातला बसवेश्वर महाराजाचा पुतळा आणि अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा माझ्या शहरात आपल्या माध्यमातून बसावा अशी विनंती आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या चाहत्यांना, माझ्या मित्रपरिवाराला सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला ऑटो डिझेल जरी संपला असेल तर इलेक्ट्रिकल ऑटो आहे बरं का, हा ते जरी संपलं तर गॅसचे ऑटो आहेत. आता गॅस काका कधी काढतील ते आणि गॅस काढला का साहेबांनी? काढतील, चलो काढतील काढतील. तर गॅसवर चालणार असो, बॅटरीवर असो, पेट्रोल असो, डिझेलवर असो, चालणाऱ्या ऑटो समोरील बटन दाबून आपल्याला काकाला निवडून तर आणायचंय, पण नुसत्या काकाला निवडून आणायचं नाही, तर एका भावी मंत्र्याला तुम्हाला आम्हाला निवडून आणायचंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काका काय ताकद लावायची लावा, काय लॉबिंग करायची करा, पण या मंत्रिमंडळामध्ये पूर्णेचा माझा आमदार त्या मंत्रिमंडळात दिसला पाहिजे, एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. बोलत असताना वीस मिनिटाच्या वर गेलो, मला त्याची कल्पना आहे, पण माझे तीन मिनिटं आजारामुळे गेल्यामुळे ते वीस मिनिटं कव्हर केले. काका आपल्याला पुढील मंत्रिपदासाठी, आमदारकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने, मी माझ्या वतीनं काका माझा पाठिंबा आपल्याला या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर धन्यवाद. मस्त.
वाकुड साहेब बोल नाही ना, वाकुड साहेब दोन मिनिटं. नाही ना, वाकुड साहेब.